हे बघा पाणी. लाईट गेली वाटते भाऊ. हा, लाईट गेली. लाईट गेली म्हणून त्यांची धार कमी झाली आहे. तर आपण पाहू शकता पाणी लावलं आहे सफरचंदा झाडाला. हे बघा, हे नळी कुठे चालली. हे बघा झाड. परत जावे लागते मीटर पेटी चालू करायला, कारण की ते ॲटो स्विचवर नाही, ॲटो स्विच गेलेला आहे त्याचा. रब युनु. हे बघा, इकडे छानपैकी पाणी चालू आहे. मांगो. हे बघा, इथे बघची नाडी तिकडे गेलेली आहे. पाहू शकता, पाणी चालू आहे, पाणी सफरचंदांच्या झाडाला. रब यन मांगू दुआ हो मुसाफिर.